माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज थोडंसं डेली रुटीन किंवा जीवनामध्ये काय काय घडतात, गोष्टी कशा असतात, कोणाला काय आवडतं, कशा पद्धतीनं राहायला आवडतं, वागायला आवडतं, याच्याबद्दल थोडंसं डिस्कशन करणार आहे. डिस्कशन म्हणजे मी माझंच काहीतरी म्हणजे सांगत सांगणार आहे तुमच्यासोबत. असं की मला आवडतं सगळ्यांशी बोलायला, हसत खेळत राहायला, अगदी लहान बनून राहायला आवडतं. म्हणजे आपण खूप मोठे झालो की एक वेगळा ॲटिट्यूड असतो माणसामध्ये, की आपण मोठं झालोय, मोठ्यासारखं राहायला पाहिजे, लहान लेकरांसारखे काय करता. पण कधी कधी लहान होऊन जगायला पाहिजे, त्यात खूप वेगळा आनंद असतो. मोठं तर आपण होतच असतो आहोतच, जिम्मेदारी आणि सगळ्या गोष्टीमुळे ते प्रेशर तर वेगळं असतंच, पण त्यातून बाहेर पडण्यासाठी थोडंसं लहान होऊन जर एन्जॉय केलं ना तर खूप चांगलं सॅटिस्फॅक्शन मिळतं. त्यात आपल्या घरात मुलं असतील तर अजूनच वेगळं वातावरण बनतं. त्यांच्यासोबत आपण मस्त खेळणं असेल, गप्पा मारणं असेल, कुठंतरी फिरणं असेल, स्वतःला कुठंतरी एंगेज करणं असेल, कुठल्याही गोष्टी ज्या गोष्टी आपल्याला आवडतात. जसं की आता मला आवडतं फोटो काढणं असेल, व्हिडिओ करणं असेल, या गोष्टी मला आवडतात. फिरायला खूप आवडतं मला. तर ह्या गोष्टी मी नेहमी करतेच. मग माझा मूड कसाही असू द्या, माझ्यावर कितीही प्रेशर असू द्या किंवा मला कितीही टेन्शन असू द्या. आता जॉब करणारी महिला असेल आणि घरात काम करणारी, तरी वेगळे वेगळे दोन्हीकडचे वेगळे टेन्शन्स असतात, प्रेशर असतं, दोन वेगळ्या वेगळ्या जिम्मेदारी असतात आपल्यावर. पण ऑफिसचं टेन्शन ऑफिसमध्ये ठेवलं पाहिजे, घरातलं टेन्शन घरात असलं पाहिजे. त्या दोन्हीला एकत्र आणलं तर मग माणूस खूप डिस्टर्ब होऊन जातो लाईफमध्ये. त्याच्या लाईफमध्ये एन्जॉय, हॅपीनेस अजिबात राहतच नाही. तर मला असं वाटतं, म्हणजे सगळ्यांना जमतंच असं नाही, पण जमवणं गरजेचं आहे या गोष्टी, की बाबा ऑफिशियल टायमिंग संपला, ऑफिसचं काम संपलं, ऑफिसच्या गोष्टी घरी घेऊन नाही गेल्या पाहिजे. घरी एक वेगळी जिम्मेदारी आहे, एक फॅमिली आहे आपली, त्यांच्यासोबत आपण तेवढ्याच म्हणजे सकाळी जसं आपण बाहेर पडतो तसंच आपण घरात गेलं पाहिजे असं मला वाटतं. प्रत्येकाच्या लाईफमध्ये टेन्शन आहेत, पर्सनली असतील, प्रोफेशनली असतील, सगळ्या गोष्टी असतील, पण ह्या टेन्शनच्या लाईफला थोडंसं बाजूला ठेवून जर आपण एन्जॉयमेंट राहिलं, हॅपी राहिलं, तर मला वाटतं ह्या यापेक्षा सगळ्यात जास्त हॅपीनेस किंवा हेल्दी लाईफ असू शकत नाही. मग आपण अशी हेल्दी लाईफ, कारण माणसाचं कसं आहे, भरोसा नाही आहे, कधी काय होईल याची गॅरंटी नाही आहे. मग आजचा दिवस आपण स्ट्रेसमध्ये किंवा डिस्टर्ब असा का घालवतो? कधी कुठल्या फंक्शनला गेलो तर त्याचाही इफेक्ट खूप, म्हणजे आपण फक्त सजतो, मेकअप करतो, सगळ्या गोष्टी छान ड्रेस घालतो, दिसतो असा, पण चेहऱ्यावर तसे एक्सप्रेशन असतात का? ते डिप्रेशन आहे हे आपल्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशनवर दिसून येतं. तर ते कुठंतरी बाहेर काढता आलं पाहिजे असं मला स्पेशली वाटतं. बघा तुम्हाला जमतंय का? मी तर करतेच, माझे व्हिडिओ बघा, कळेलच तुम्हाला.
या व्हिडिओच्या मागचा फक्त हाच उद्देश आहे की माणसाने हॅपी राहिलं पाहिजे. लाईफमध्ये टेन्शन, जिम्मेदारी सगळ्या गोष्टी तर आहेच, त्यातून वेळ काढून स्वतःला हॅपी कसं ठेवता येईल आणि त्याचबरोबर इतरांसोबत कसं रा आनंदी राहता येईल याचा छोटासा प्रयत्न आहे. बघा तुम्हाला कसं जमतंय आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.